ज्या शिवसेनेची उभी हयात ही हिंदूंच्या बाजूने लढण्यात गेली, जर बाबरीचा ढाचा माझ्या शिवसैनिकांनी पाडला असेल तर मला त्याचा गर्व आहे, असं छातीठोकपणे सांगणाऱ्या बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत आज वक्फ बोर्डच्या बाजूने उभं राहिले आणि विरोधी पक्षाच्या 10 खासदारांनी वक्फ विधेयक संयुक्त संसदीय समितीच्या बैठकीत प्रचंड गदारोळ केला. कायदेशीर तरतुदीवर स्वतःची मतं लेखी स्वरूपात देऊन संयुक्त संसदीय समितीचं काम सुव्यवस्थित सुरू ठेवण्याचा अडथळा आणला. त्यामुळे 10 खासदारांना निलंबित करण्याची वेळ संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष खासदार जगदंबिका पाल यांच्यावर आली आणि यामध्ये असदुद्दीन ओवैसी यांच्यासोबतच अरविंद सावंत यांचाही नंबर लागला. विरोधी पक्षातील या 10 खासदारांचं निलंबन का झालं आणि शिवसेनेचा वक्फ बोर्ड विधेयकाला का विरोध आहे ते सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुम्ही पाहत आहात BakharLive. Modi सरकारनं संसदेच्या हिवाळी अधिवेशनात नियोजनाप्रमाणे वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक संसदेत मांडलं, परंतु विरोधी पक्षाच्या खासदारांनी संसदेत गदारोळ करून ते विधेयक मंजूर होऊ दिलं नाही. उलट संबंधित विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे JPCकडे पाठवण्याचा आग्रह धरला. तो मोदी सरकारनं मान्य करून 21 जणांची संसदीय समिती नेमली. त्यामध्ये असदुद्दीन ओवैसी, अरविंद सावंत, kalyan Banerjee प्रभावी विरोधी खासदारांचा समावेश आहे. संबंधित समितीच्या अनेक बैठका झाल्या, परंतु वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकातील कायदेशीर तरतुदीवर एकमत काही होऊ शकलं नाही. प्रत्येक बैठकीमध्ये विरोधी खासदारांनी वेगवेगळे मुद्दे उपस्थित करून कायदेशीर तरतुदींना अंतिम आकार देण्यात अडथळा आणला. आता संबंधित वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकातील सर्व तरतुदींचा अंतिम प्रारूप संसदेला सादर करायची वेळ अगदीच जवळ आली आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात ते अंतिम प्रारूप सादर करावं लागणार आहे. त्यानंतर संबंधित विधेयक मोदी सरकार पुन्हा एकदा संसदेत मांडणार आहे. त्यापूर्वी संयुक्त संसदीय समितीनं अनेक मुस्लिम संघटनांच्या प्रतिनिधींचं म्हणणंही ऐकून घेतलंय. त्यांच्याकडून लेखी स्वरूपात निवेदनही स्वीकारली आहेत. आज जम्मू काश्मीरचे प्रतिनिधी मंडळ मिरजवाई उमर फारूक यांच्या नेतृत्वाखाली संयुक्त संसदीय समितीला भेटणार होतं, पण या भेटण्यापूर्वीच खासदार असदुद्दीन ओवैसी, kalyan Banerjee, अरविंद सावंत वगैरेंनी आक्षेप नोंदवला. संबंधित विधेयकातील तरतुदींवर कायदेशीर अभ्यास करण्यासाठी विरोधी खासदारांना पुरेसा वेळ दिला नाही असा आरोप विरोधी खासदारांनी केला. या बैठकीत त्यांनी मोठा गोंधळच घातला. त्यामुळे अध्यक्ष जगदंबिका पाल यांना 10 खासदारांना बैठकीतून निलंबित करावं लागलं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.